Nagpur मध्ये दारू पिऊन धिंगाणा घातल्यास थेट जेलवारी असणार आहे. गोंधळ घालणाऱ्यांना 31st police कोठडीत साजरा करावा लागेल. Nagpur police आयुक्त रवींद्र सिंघल यांनी आता थेट इशारा दिला आहे. Nagpur शहरात 3000 पोलिसांची तळीरामांवर नजर असणार आहे. शहरात एकूण 58 ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी असणार आहे. प्रत्येक वाहन चालकांची ब्रीथ ऑनलायझर मशीनने तपासणी करण्यात येणार आहे. तर यावेळी Nagpurकरांनी 31st celebration करा पण जपून अशा प्रकारचा आता चर्चा सुरू आहे. तर गोंधळ घालणाऱ्यांना 31st police कोठडीत साजरा करावा लागेल. तर दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांवरती थेट आता कारवाई केली जाणार आहे. थेट त्यांना जेलवारी असणार अशा प्रकारची आता माहिती मिळते. 12 वाजेपर्यंत वाईन शॉप सुरू राहणार. पहाटे 5 वाजेपर्यंत हॉटेल, रेस्टॉरंट आणि बार सुरू. मद्यपरवाना घेणं बंधनकारक. महत्त्वाचे चौक, रस्त्यांवर वाहनांची तपासणी.